सर्व पुण्यात्मांना माझा नमस्कार. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी जेणे मुक्ती करी साधिली. म्हणजे आपण सरळ अर्थ लावतो, देवाच्या दरवाजाशी जाऊन बसा रोज दहा मिनिटं, तर तुम्हाला मोक्ष मिळेल. पण संत ज्ञानेश्वरांनी दगड आणि विटांनी बनलेल्या मंदिराला मंदिर नाही म्हटलंय, त्यांनी तुमच्या देहालाच मंदिर म्हटलंय. आणि या देहाच्या मंदिराच्या दरवाजाशी म्हणजे या सहस्रार चक्रावर, या ताळू भागावर जर तुम्ही दहा मिनिटं राहिला तर तुम्हाला मोक्ष मिळेल. आता इथे दहा मिनिटं राहणं म्हणजे काय? एका अशा निर्विचार स्थितीमध्ये राहणं जेव्हा आम्हाला भूतकाळाचे विचार नाही आहे आणि भविष्यकाळाचे विचार नाही आहे, अशा स्थितीत जेव्हा आपण राहू ना तेव्हा आम्हाला मोक्ष मिळेल. सांगायचं तात्पर्य, त्यांनी जे काही लिहिलं आहे आत्मसाक्षात्कारावर लिहिलं आहे, आत्मअनुभूतीवर लिहिलं आहे, विश्वधर्मावर लिहिलं आहे, हे सगळे शब्द आहे आपण ज्ञानेश्वरीत वाचतो. पण जर त्याचे खरंच अर्थ जाणायचे असतील आणि आजच्या संदर्भामध्ये त्याला समजायचं असेल आणि खरंच आत्म्याची अनुभूती घ्यायची असेल तर आपण दहा अकरा बारा एप्रिलमध्ये आळंदीत होणाऱ्या मोठ्या महाशिबिरात अवश्य या. तिथे या सगळ्या शब्दांचे अर्थ उलगडून आपल्याला समजतील आणि प्रत्यक्ष आत्म्याची अनुभूती होईल. आत्मानुभूती शब्द नाही आहे, आत्मानुभूती प्रत्यक्ष अनुभव आहे. तो प्रत्यक्ष अनुभव कधी लिहिला जाऊ शकत नाही, म्हणून त्यांनी खूप त्याच्यावर लिहिलंय, पण अनुभवावर नाही लिहिलं, अनुभूतीवर नाही लिहिलं. कारण अनुभूती फक्त अनुभव केली जाऊ शकते, ती लिहिली जाऊ शकत नाही, कोणीच लिहू शकत नाही. ते स्वतः प्रत्यक्ष येऊन अनुभव घेऊन पहा, हीच माझी विनंती आहे. नमस्कार.